नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, तब्बल 50,000 कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचारी होणार राज्य शासन सेवेत नियमित. बघा, कोर्टाचे देखील निर्देश आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना, राज्यातील कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांना ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, तब्बल 50,000 कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचारी होणार राज्य शासन सेवेत नियमित, कोर्टाचे निर्देश. As many as 15,000 contractual daily wage employees will be made a regular in state government service, court order. राज्य शासन सेवेत तब्बल 2.5 लाख सरकारी पदे हे रिक्त आहेत. अशा पदांवर सध्या स्थितीमध्ये कंत्राटी किंवा रोजंदारी पद्धतीने कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील सर्वच विभागांमध्ये सद्यस्थिती कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये प्रामुख्याने सार्वजनिक आरोग्य विभाग, वन विभाग, आदिवासी विकास विभाग, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यामध्ये मोठ्या प्रमाणात कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित पदांपेक्षा खूपच कमी वेतन मिळते. याशिवाय त्यांना इतर कोणत्याही प्रकारचे भत्ते मिळत नसतात. याशिवाय त्यांच्या वेतनामध्ये नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे दरवर्षी वाढ होत नाही. यामुळे त्यांना कमी पगारात आपले दैनंदिन खर्च भागवावे लागते. बघा, कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याच्या अटी किंवा शर्ती. शालेय शिक्षण विभाग अंतर्गत सद्यस्थिती विशेष शिक्षक, लिपिक असे पदे हे कंत्राटी पद्धतीने कार्यरत आहेत. सदर कर्मचाऱ्यांना त्यांच्या 10 वर्ष सेवा कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर सेवेत कायम करण्याचे निर्देश कोर्टाने दिले आहे. तशी कार्यवाही देखील शालेय शिक्षण विभागाकडून करण्यात येत आहे. याशिवाय आदिवासी विकास विभागाअंतर्गत रोजंदारी पद्धतीने चतुर्थ श्रेणी कर्मचारी, शिक्षक पदे भरली जातात व त्यांना 10 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर सेवेत कायम केले जाते. सदर कर्मचाऱ्यांना रोजंदारी पद्धतीने 10 वर्षापूर्वीच काढू नये याकरिता न्यायालयात सेवा सातत्याची हमी प्राप्त करून घेतात. त्यामुळे त्यांना 10 वर्षानंतर सेवेत कायम होण्याची शाश्वती मिळते. बघा, याशिवाय सार्वजनिक आरोग्य विभागातील लिपिक, वैद्यकीय अधिकारी, नर्स, फॉर्मालिस्ट व फार्मासिस्ट, लॅब तंत्रज्ञ इत्यादी पदे ही कंत्राटी पद्धतीने भरली जातात. ज्यांची सेवा ही 10 वर्षांपेक्षा अधिक झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना यापूर्वी राज्य सरकारने जाहीर केल्यानुसार राज्य शासन सेवेत नियमित करण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून विभागनिहाय कंत्राटी रोजंदारी या कंत्राटी रोजंदारी तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्याचे काम सुरू केले आहे.
यामध्ये ज्यांच्या सेवा ह्या अधिक झाल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित करण्यात येणार आहेत. शिवाय ज्याच्या सेवा ह्या 5 वर्ष यापेक्षाही अधिक झाल्या आहेत त्यांना सेवा हे सातत्य दिले जाणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. राज्यातील कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचाऱ्यांना ही खुशखबर आहे. तब्बल 50,000 कंत्राटी किंवा रोजंदारी कर्मचारी आता राज्य शासनामध्ये या राज्य शासन सेवेमध्ये नियमित होणार, कोर्टाचे देखील निर्देश आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.